नमस्कार, KS DESIGNER या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण साधा Katori Blouse ksa shivaycha हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी हा ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. तर आता सर्वात अगोदर इथे आपण कटोरीला टक्स टाकून घेऊ. तर त्यासाठी बघा, हे कटोरीचे दोन पॉईंट असे जोडून घ्यायचे व्यवस्थित आणि इथून ह्या मधातल्या टोकापासून दीड इंचवरती एक टिक मार्क करून घ्यायची आहे आणि तिथून वरती अडीच इंचवरती एक टिक मार्क करून घ्यायची आहे आणि सरळ ही शिलाई मारून घ्यायची आहे. दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला इथे. हे एक्स्ट्राचं थोडंसं कटिंग करून घ्यायचं आणि हा टक्स बघा आपल्याला टाकून झालेला आहे मस्त. आता इकडचं सुद्धा सेम दोन पॉईंट जोडले व्यवस्थित, दीड इंचवरती टिक मार्क करून घ्यायची मधातल्या पॉईंटपासून आणि इथून वरती अडीच इंच आणि आता ही सरळ शिलाई टाकून घ्यायची. दोन शिलाई टाकून घ्यायची आहे तिथे आपल्याला नेहमी. दोन्ही कटोऱ्या आता आपल्या टक्स टाकून झालेल्या आहेत बघा, व्यवस्थित समोरासमोर आल्यात. आणि आता ही फ्रंट साईड आता जोडून घ्यायची आहे कटोरीला. तर हे अशा प्रकारे इथे पॉईंटला इथे समोर व्यवस्थित घ्यायचे आहेत दोन्हीसुद्धा आणि इथून जोडायला सुरुवात करायची आहे. वरच्या साईडने खाली जोडून घ्यायची असते कटोरी, खालून सुरुवात नाही करायची कटोरी जोडताना, नेहमी गळ्यापासून कटोरी जोडायला सुरुवात करायची आणि थोडी थोडी कपडा सरळ करत अशी कटोरी जोडून घ्यायची आहे. परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून कटोरी जोडायची असते आपल्याला. कटोरी आता जोडून झाली आहे. हे बघा, शिलाई मार्जिन अर्धा इंच सोडले व्यवस्थित आणि हा जो खालचा एक्स्ट्राचा कपडा दिसत आहे कटोरीचा तो सरळ कट करून घ्यायचा आहे. हा कधी कमी जास्त होतो किंवा एखाद्या वेळेस परफेक्टसुद्धा बसतो, जास्त झाला तर खालून सरळ कटिंग करून घ्यायचा. आता हे सुद्धा सेम जोडून घेतलेले आहेत दोन्ही पार्ट. आता क्रॉस पट्ट्या दोन्हीसुद्धा खालच्या साईडने एक क्रॉस पट्टीला शिलाई टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघा खालून शिलाई टाकून घेत आहे क्रॉस पट्टीला. ही सुद्धा हिला पण एक खालून शिलाई टाकून घेते. खालच्या साईडने आपण ही जेव्हा शिलाई टाकून घेतो क्रॉस पट्टीची तेव्हा इथे आपल्याला शिलाई मार्जिन अर्ध्या इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकं हे अंतर सोडून शिलाई टाकायची आहे. परत एक शिलाई टाकून घेते मी, दोन शिलाई टाकायच्या आहे तिथे सुद्धा. एका शिलाईवरती कसं ब्लाऊजला मजबूती येत नाही, त्यामुळे दोन शिलाई टाकल्या म्हणजे ब्लाऊज उसवत नाही. तर नेहमी हे बघा शिलाई मार्जिन दाखवते मी इथे. आणि आता क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. हा बघा मोठा भाग इकडून आणि छोटा इकडून व्यवस्थित तसा ठेवून घ्यायचा आहे आणि इथे आता जोडून घ्यायची आहे क्रॉसपट्टी. हाताने व्यवस्थित कपडा खालीवर न होऊ देता जोडून घ्यायचे आहे.
परत एक शिलाई टाकून घेत आहे इथे सुद्धा दोन शिलाया आणि शिलाई मार्जिनसुद्धा अर्धा इंच सोडलं इथे. शिलाई मार्जिन दाखवते बघा एकदा, अर्धा इंच सोडलेला आहे आणि हा थोडासा एक्स्ट्रा दिसतो इकडून, तर ते क्रॉसपट्टीचा भाग कट करून घेतलाय. आता ही क्रॉसपट्टीसुद्धा सेम तशीच जोडून घ्यायची आहे. हे थोडंसं टोक समोर ठेवायचं आहे बघा, म्हणजे क्रॉसपट्टी सरळ जोडल्या जाते. दोन्ही पार्ट आपले जोडून झालेले आहेत. आता आपल्याला याला काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. तर ही काचपट्टी घेतली आहे मी, दोन इंच आहे आणि हिला असं थोडंसं खालून फोल्ड करून इथे असं जोडून घ्यायचं असतं. काच बटन पट्टी कशी लावायची याचा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती उपलब्ध आहे, तो बघून घ्या प्लीज. इथे आपल्याला शिलाई मार्जिन थोडंसं सोडायचं असतं काचबट्टी काचपट्टी जोडताना. शिलाई मार्जिन दाखवते बघा, खूप कमी आहे आणि दाब शिलाई देऊन घ्यायची आहे परत याच्यावर एक.
आता ही पट्टी पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने अजून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडने थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे बघा, म्हणजे खालून दोरे निघणार नाहीत. एक्स्ट्राचं वर आलेलं थोडंसं कटिंग करून घेतलं आहे. आता ही काचपट्टी आपली जोडून झालेली आहे. आता आपल्याला बटनपट्टी जोडून घ्यायची आहे ते. तर बटनपट्टी जोडताना बघा ब्लाऊज उलटा ठेवलेला आहे आणि ही चार ते पावणे चार इंच पट्टी घेतलेली आहे, डबल फोल्ड केली आहे आणि खालूनसुद्धा थोडीशी अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि नंतर अशी इथून जोडून घ्यायची असते. बटनपट्टी जोडताना आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं असतं. आता हे मार्जिन दाखवते बघा मी किती सोडले, अर्धा इंच, आणि फोल्ड करून परत एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथे फोल्ड करून परत याच्यावर एक शिलाई द्यायची आहे. ही पट्टी पूर्ण आतल्या साईडला, जशी आपण काचपट्टी आतल्या साईडला पूर्ण फोल्ड करतो तशी फोल्ड करत नाही, हे लक्षात घ्या बघा. आणि हे एक्स्ट्राचं दोरे वगैरे कट करून घेतलेत, हे व्यवस्थित आले का जोडून बघ बघायचं. आता बॅक साईड घेतली आहे, बॅक साईडला असं मधातून फोल्ड करून घ्यायचे आणि टक्स टाकून घ्यायचे आहेत बॅक साईडचे. चार साडेचार इंचवरती आपले हे टक्स असतात. तुम्ही हे अगोदर चॉकने रेषा ओढून ठेवू शकता टक्ससाठी. मी इथे डायरेक्टली घेत आहे टक्स टाकून.
हे टक्स आपले टाकून झालेले आहेत. आता ही पट्टी घेतलेली आहे खालच्या साईडने जोडण्यासाठी. तर ही बघा ब्लाऊजच्या सरळ साईडने ठेवून ही पट्टी जोडायची असते. एक दीड इंच ते दोन इंची ही पट्टी घ्यायची आणि ही जोडायची अशा प्रकारे. ही पट्टी जोडण्यासाठी इथे सुद्धा शिलाई मार्जिन बघा अर्धा इंच त्यापेक्षा किंचित असं कमी धरलेलं आहे. शिलाई मार्जिन दाखवते बघा एकदा, अर्धा इंच आहे समजा, थोडंसं काहीतरी कमी. परत एक दाब शिलाई देऊन घ्यायची आता याला. पूर्ण पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि इकडून थोडीशी अशी फोल्ड करून त्यावर शिलाई देऊन घ्यायची बघा. थोडी थोडी हाताने सरळ करत घ्यायची आणि शिलाई मारायची आहे समोर. बॅक साईड आता रेडी झालेली आहे आपली. आता बॅक साईडवरती फ्रंट साईड ठेवून घेऊ दोन्हीसुद्धा आणि शोल्डरला एक एक सरळ ब्लाऊज ठेवूनच एक शिलाई टाकून घ्यायची आहे अगोदर. शिलाई मार्जिन खूप कमी सोडलेलं आहे बघा इथे, कारण आपल्याला ब्लाऊज उलटा करून परत शोल्डरला शिलाई टाकायची आहे. तर हे बघा शिलाई मार्जिन इथे खूप म्हणजे खूपच कमी आहे, दोन रेषेतलं अंतर आहे हे छोट्या छोट्या तितकंच. आणि आता उलटा करून ब्लाऊज परत शोल्डरला शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहेत शोल्डरला इथे. आता ही पट्टी घेतलेली आहे गोठासाठी आणि एक साईडने फोल्ड करून शिलाई टाकून घेत आहे. पाव इंच ते एक इंच ही पट्टी घ्यायची असते गोटपट्टी आपली. आणि आता ही जोडून घेऊ. थोडीशी समोरून फोल्ड केलेली आहे बघा आणि आता जोडून घ्यायची. तर इथे आपल्याला शिलाई मार्जिन अर्ध्या इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकंच सोडायचं आहे गोठ लावण्यासाठी सुद्धा. आता पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून गोठ बनवून घ्यायचा आहे.
थोडी थोडी पट्टी म्हणजे आपला गोठ सरळ करत इथे शिलाई टाकून घ्यायची आहे गोठाला. गोठ आपला लावून झालेला आहे, बघू शकता किती मस्त बारीक असा गोठ आलेला आहे. आणि आता बाही जोडून घ्यायची आहे, सेंटरला टिक मार्क केलेली आहे आणि बाही एकदा चेक करून घ्यायची, छोटा भाग समोरून आणि बाहीचा मोठा भाग बॅक साईडला आला पाहिजे अशा प्रकारे ठेवून घेतला आहे. आणि आता सेंटरपासून बाही जोडून घ्यायची आहे. बाही जोडताना कुठलाही कपडा खेचायचा नाही आहे, बाहीचा आणि ब्लाऊज पीसचा अलगद हाताने दोन्ही सरळ करत बाही जोडून घ्यायची असते. तर इथे बघा आता आपला बाहीला कपडा थोडासा कमी पडत आहे, तर मी इथे छोटे छोटे दोन कपडे घेतलेत कट करून आणि याला असं फोल्ड केलेलं आहे. आणि इथे आता शिलाई आपली जे दोरे निघतात ती साईड वरच्या साईडला येईल अशा प्रकारे ठेवून हे इथे जोडून घेत आहे मी बाहीला. बाही कमी पडली आहे यामुळे बाही कमी पडल्यावर नेहमी असे जॉईंट देऊन घ्यायचे असते बाहीला. आता बाहीची इकडची साईड जोडून घेऊ. तर बाही तुम्ही अगोदरसुद्धा चेक करून घेऊ शकता, ब्लाऊजला जोडून कमी पडत असेल तर अगोदरच बाहीला जॉईंट देऊन घ्यायचे. मी इथे चेक केले नव्हतं त्यामुळे मला कमी पडली तर नंतर जॉईंट द्यावे लागले. परत एक शिलाई टाकून घेत आहे मी इथे, दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहेत बाही जोडताना सुद्धा. आणि शिलाई मार्जिन सुद्धा इथे अर्धा इंच सोडायचं असतं. शिलाई मार्जिन दाखवते बघा, अर्धा इंच घेतलेला आहे. आणि आता इकडची बाहीसुद्धा सेम तशीच जोडून घेते.
दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहेत. आता फिटिंग करायची आहे. तर ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे बघा आणि हे दोन्ही पार्ट खालचे जोडून घ्यायचे असतात आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून इथे एक शिलाई टाकून घ्यायची आहे, कुठलीही टिक मार्क न करता अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून एक शिलाई टाकून घ्यायची. बाही सरळ करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि बाहीला सुद्धा शिलाई टाकून घ्यायची. आता इथे बाही व मुंड्यासाठी आपल्याला फिटिंगची टिक मार्क करून घ्यायची आहे. तर हा बेताचा ब्लाऊज घेतला आहे आणि बेताच्या ब्लाऊजची बाही अशी या बाहीवरती ठेवून घ्यायची आहे आणि टिक मार्क करायची. एक्स्ट्राचं हे थोडंसं कट करून घेतले आणि आता इकडची साईडसुद्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा बाहीची टिक मार्क करून घ्यायची आहे आपल्याला. बेताचा ब्लाऊज घेतला आहे आणि ही बाही याच्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि टिक मार्क करून घ्यायची. आता मोजायची आहे आपल्याला कंबर. तर कंबर मोजण्यासाठी बघा दोन्ही ब्लाऊजची खालून कंबर घ्यायची आहे अशा प्रकारे आणि दोन्ही ब्लाऊज टाईट पकडून मोजून घ्यायचे आहेत. आता या ब्लाऊजचं इतका एक्स्ट्रा भरते हे फोल्ड करून घेतलेलं आहे बघा, डबल फोल्ड केले याला आणि ह्याचं अंतर मोजून घ्यायचं दोन इंच आहे. परत एकदा फोल्ड केलं तर एक इंच, म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला एक एक इंच टिक मार्क करून फिटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपला ब्लाऊज व्यवस्थित फिटिंगने रेडी होईल. तर बघा एक इंच इथून घेतले खालून आणि वरच्या साईडने आपण टिक मार्क केलेली आहे मुंड्याची व बाही फिटिंगची. एक्स्ट्रा शिलाई मार्जिन तुम्हाला हव्या तितक्या तुम्ही देऊ शकता. इथे मी एक एक्स्ट्रा शिलाई मार्जिन टाकून घेतले आणि एक्स्ट्राचा कपडासुद्धा कटिंग करून घेत आहे. आता इकडच्या साईडला सुद्धा एक इंच सोडायचं आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. कंबर मोजून आलेला कपडा डबल फोल्ड करायचा किंवा दोनदा फोल्ड करायचा आणि आलेलं अंतर आपल्या इथे फिटिंग करताना किती येतं ते दोन्ही साईडने बरोबर हाफ हाफ करून टाकून घ्यायचे आणि फिटिंग करून घ्यायची आहे. ब्लाऊज आता आपला रेडी झालेला आहे फिटिंग करून. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.